नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ज्ञानोबा तुकोबांची पालखीचं दिवेघाटातलं विहंगम दृश्य. 2 दिवसांच्या पुणेकराचा उत्साहपूर्ण पाहुणचार घेतल्यानंतर आज संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या पुढील प्रवासाला मार्गस्थ झाल्या आहेत. या पवित्र सोहळ्यानं पुणे शहरात भक्तीचं वातावरण निर्माण झाले असून वारकरी आणि स्थानिक नागरिकांनी माऊलीच्या पालखीला दर्शन घेतले. माऊलीच्या पालखीसोबत पुणेकरांनी दिवेघाटापर्यंत मोठ्या संख्येनं गर्दी केली आहे. ज्ञानोबा तुकोबांच्या जयघोषात वारकरी भक्ती भावनेत तल्लीन झाले. या सोहळ्यानं शहराला आध्यात्मिक ऊर्जेनं भारलंय. सकाळी भक्तिमय वातावरणात दोन्ही पालख्या मार्गस्थ झाल्या. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आज दुपारी 3 वाजता दिवेघाट पार करेल आणि सासवडमध्ये पोहोचेल. तर संत तुकाराम महाराजांची पालखी हडपसरनंतर सोलापूर रस्त्यानं लोणी काळभोरकडे मार्गस्थ होणार आहे. दिवेघाटाचा हा मार्ग संपूर्ण पालखी मार्गातला अत्यंत महत्त्वाचा मार्ग समजला जातो. हा संपूर्ण मार्ग आता तुकोबारामांच्या आणि ज्ञानोबा माऊलीच्या नामघोषानं नाहून निघालाय.